गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील आठ दहा दिवसांपासून पंढरपूर शहरात वारंवार मुसळधार पाऊस पडत आहे. मागील आठवड्यात तर एकाच दिवशी एकशे एकतीस मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस पंढरपूर शहरात झाला. शहरातील अनेक प्रमुख रस्ते, बाजारपेठ परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिल्याने नागरिकांचे, वाहनधारकांचे मोठे हाल होताना दिसून येत आहेत. शहरात विशेषतः संत ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी परिसर, बोहरी पेट्रोल पंप परिसरात तसेच बाजारपेठेच्या काही रस्त्यावर पाणी साठून राहत असल्याने व्यापारी व स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं दिसून आलंय. तर संत ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी परिसरात अनेक घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी येथील माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे तसेच या भागातील कार्यकर्त्यांना सोबत घेत या भागात फिरून पाहणी केली. स्थानिक रहिवासी, दुकानदार यांच्याशी संवाद साधत परिस्थिती जाणून घेतली. यावेळी उपस्थित नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी सुनील वाळुजकर, नगर अभियंता नेताजी पवार, आरोग्य अधिकारी श्री वाघमारे यांच्यासह पालिकेचे कर्मचारी यांनी योग्य त्या सूचना देत पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा वेळेत होण्यात येणारे अडथळे दूर करण्याचा तसंच कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी संत ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी परिसर तसेच बाजारपेठ परिसरातील ठिकाणी भेट दिल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आता ही गटर खालनं रस्त्या खालनं गेली, त्याच्यावर काय दगड टाकून शिळा टाकून रस्ता केला का काय?
हा, इथूनच गेले आपण थांबलो इथनं खालनं तिकडे. कन्व्हर्टर आहे, कन्व्हर्टर केलं.
कॉन्क्रीट आहे, कन्व्हर्टर आहे.
हा, कन्व्हर्टर आहे.
ते कन्व्हर्टर जर बंद असेल नाही नाही वरनं स्लॅब आहे, त्याला चेंबर काढलेत का स्वच्छता करायला?
नाही चालेल, कन्व्हर्टर पाण्याचा फ्लो चालू. हो, काढलेत की चेंबर. हा हा, आहे की. त्या खोक्याजवळ एक चेंबर आहे आणि इथे एक चेंबर आहे, दोन चेंबर.
बर, ओपन स्वच्छ आहेत का सगळे?
हा, स्वच्छ आहे, पाणी
पाणी मग मागं थांबतंय कसं?
पाण्याचा प्रवाह भरपूर असल्यामुळे.
काय झालंय मालक, तिथं पुढं खाली पाईपा टाकलेत का नाही पुढं वामन्य बर्ज घरासमोर पाईपा असं वर टाकल्यात. पाणी जर पुढं सरकलं तर ही पाणी जाणार ना.
हा, तिथंच जाईल.
असंच झालंय, खाली पाणी तुंबतंय महात्मा फुले पुतळ्यापासनं मडकुटीपर्यंत तिथं पाणी तुंबतंय.
हा बरोबर.
ते तुंबल्यामुळं इथल्या पाण्याला नरडं आवडल्यावर झालंय तिथं, त्यामुळं त्याला मोकळा जायला रस्ता नाही.
आता ह्याच्यात तुम्ही पहिलं बोलला होता बघा, ही जे पाणी आहे वरच कॉलेज बिलेज
नदीला न्यायचं खाली.
हा हे तुम्ही बोलला होता की तुमच्या डोक्यानं जर केलं तर आम्ही वाचतो बघा.
पण ते काय झालंय तिथं अण्णा, तिथं आपलं आहे सगळं पिण्याचं पाण्याचं स्टोरेज
नाही ना, अलीकडनं कुठे बी डोकं चालवा,
नदीत सोडायचा प्रयत्न आपण केला,
लगेच नाही ड्रेनेज तुमच्या डोक्यानं कसलं बी डोकं चालवा.
पण ह्या ड्रेनेजला आपले जी घरात घाण जाणारं ड्रेनेज आहे त्याला ही पाणी जोडून चालत नाही.
नाही ना, पावसाचं पाणी बघ
पावसाकरता आता आम्ही आता बघितलं खाली जाऊन सगळं गौतम विद्यालयापासून बघत आलोय मडकुटी सगळं. तिथलं तुम्ही म्हणता तसं पुढचं जोपर्यंत पाणी वेगानं जात नाही तोपर्यंत हे मागचं पाणी सरकणार.
जातच नाही. हा, काय झालं?
तुम्हाला एक पॅरलल बदबदी टाकावं लागेल
हा सेपरेट. हा तुमच्या डोक्यानं
पिण्या रस्ते घाण पाण्याच्या ह्याच्यासाठी नेता येईल. दुसरा ह्याला काय पर्याय दिसत नाही. तर लोकांनी सगळ्या काय केलंय, ड्रेनेजला रस्त्याचं पाणी जोडले, तेव्हा त्या ड्रेनेज झाली चोक, तेव्हा घरातलं जे पाणी अजून काही दिवसांनी जाणार नाही.
नाही, तुम्ही डोकं लढवलं तर होतंय मला. तुम्हाला कसं पंढरपुरातलं सगळं माहित आहे, कुठं गटर आहे काय सगळं माहित
तिथलं आम्ही आता बघत बघत आलो खाल्लं सगळं. दुसरा पर्याय मला तर दिसत नाही बघ. गजानन महाराजापासून ती गटर नवीन बांधावं लागते
नाही. नाही, तुमच्या डोक्याने केलं तरच होणार आहे.
शिवाजी पुतळ्यापासनं,
हा डोक्याने केलं तर होणार.
तशीच ती त्या नवीन पत्र्या शॉपिंग सेंटरच्या बाजूने नेऊन त्या गाडगे बागेतनं मडकुटीच्या खाली नदीत सोडून दिली पाहिजे. आता ह्या दोन टाकल्यात पायपा, त्यात पाणी बसत नाही. रोजचं बसतंय, पावसाचं बसत नाही. एकशे चाळीस मिलीमीटर एवढं पाणी पडलंय आपल्या इतिहासात पहिल्यांदा,
पहिलाच पाऊस जोरात झालाय.
आणि सलग चार दिवस पडले पडले पडले. त्यामुळं अण्णा म्हणतात पुढचं जोपर्यंत मोकळं होत नाही तर मागचं सर आता आज मोकळं झालं असेल.
आ- आता नगरपालिका नगरपालिका अधिकाऱ्यांनी बसलेला अर्थ नाही.
फक्त पावसात ती पाणी तिकडं खाली नाही आलं, कारण ही पाणी येतंय तुमचं वरनं कॉलेज चौकापासून येतंय. अण्णा कॉलेजचा रस्ता आहे डाक बंगल्याचा, तिकडं पडलेलं पाणी इकडे येतं, तिकडलं पाणी जाते मलपेवाड्याकडं.
हा, वाड्यातनं पाणी येते.
नवीन करावं लागणार, बरोबर ना?
आपल्याला सरगम रेल्वे रुळाच्या कडेनं एक गटर काढून ही नदीच्या कडे नेली पाहिजे. म्हणजे वरच्या अर्- रुळाच्या वरचं पाणी खाली येऊ द्यायचं.
गावाचा विषय संपला, इकडे विषय संपला.
आणि प्लस ह्याला अजून एक पॅरल लाईन टाकून पाणी न्यायचं. एवढे दोनच गोष्टी इथे दिसली.
काय काय मालकाच्या डोक्यात चाललं तर अवघड
वरपर्यंत वरपर्यंत गोष्टी गोष्टी चौकाच्या पुढे चौकात त्या चेटे चेटे पंपापर्यंत.
म्हणजे कसं आहे,
त्यावर
एक दोन काय सगळे ही नाही, ही वेगळीच लाईन आली हो.
त्याला आरसीसी पाईप
ते डोक्यात आलं नाही मालक म्हणतोय ही वेगळं ती वेगळं, ही त्यांच्या डोक्यात आहे.
मोठ्या
तुम्ही जे बोलता ना असं जुन्या गटरी नाही ना, दुसरीच लाईन
पाईप असं काय केलं
हा
दोन तीन माणसं उचलून सांगते.
त्यांच्या डोक्याला जर झालं तर हो दारी मोठ्या पाईप जेवढ्या काढेल तेवढ्या ते एम टी पी वगैरे.
पाणी ते डायरेक्ट इथं येते, ते इकडं इथं येते.
बँकेपासून पाणी इकडे, ते कॉलेज चौकातनं पाणी सगळं इकडे.
इकडं जर पाऊस चालू झाला थोडा की इकडं जर पाणी येते आणि इथं पाणी आलं की इकडं न गेल्यामुळं सरकल्यामुळं हे पाणी कंपल्सरी जातच नाही पाणी.
पुढं गटरातून पाणी जात नाही, गटर पूर्ण चौकप आहे ते गटराचं काम पण झालं नाही.
मग इथं पाण्याचा ठिय्या होतो.
एक डोक्यात ठेवायचं, गाळे हात बिन हात लावता करायचं.